मंत्रिपद गेल्यानंतर पहिल्यांदाच धनंजय मुंडे दोन दिवसांसाठी परळीत, कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या भेटीगाठी घेणार. सतीश भोसले उर्फ खोक्याला आज दुपारी प्रयागराज जिल्हा कोर्टात हजर केलं जाणार. सहा दिवसांनंतर त्याला प्रयागराजमधून अटक करण्यात आली. सतीश भोसले उर्फ खोक्याची हद्दपारी निश्चित. पोलिसांनी दिलेल्या हद्दपारीच्या प्रस्तावाला मान्यता. उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी मान्यता दिल्याने बीडमधून हद्दपार होणार. धनंजय देशमुखांचे साडू दादासाहेब खिंडकरांचा मारहाणीचा एक व्हिडिओ वर्षभरापूर्वीचा, खिंडकर विरोधात गुन्हा दाखल, पोलीस अधीक्षक नवनीत पवार यांची माहिती. जो मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय तो अडीच वर्षांपूर्वीचा असल्याचा धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकरांचा दावा. धनंजय देशमुखांच्या परिवाराला मदत करणाऱ्यांना मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. दत्ता गाडेवर आणखी तीन कलमांची वाढ. महामार्गावरील संवेदनशील बस थांब्यावर पोलिसांची मदत घेण्याचा एसटी महामंडळाचा निर्णय. स्वारगेट बलात्काराच्या घटनेनंतर एसटी महामंडळाचा निर्णय. प्रशांत कोरटकरला कोल्हापूर सत्र न्यायालयाचा सतरा मार्चपर्यंत अटकेपासून दिलासा. प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची आवश्यकता नसल्याचं कोर्टाचं म्हणणं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहण्याची देखील कोरटकरांना सक्ती नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर. मुंबईमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या World Audio Visual and Entertainment समिटच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये बैठक. राष्ट्रवादीकडून विधान परिषदेच्या रिक्त जागेच्या उमेदवारांसाठी आज पुन्हा कोर कमिटीची बैठक. बैठकीमध्ये कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार याकडे लक्ष.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.